कमिटीच्या वतीने मनपूर्वक आणि हार्दिकाचे स्वागत.
सुटला नऊ, सुटला नऊ मध्ये एक जाग्याहून पलीकडून अलीकडे आला. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल्या कडेला इकडं सुंदर अशा दोन गाड्या पळतात, पड्याल तिकडं दुसरा सर्जाची कार्बन कॉपी रुपे ड्रायव्हरची गाडी पळती, आड्याल बाळा आणि शेवटी येऊन चिटकला. याला म्हणायचं ड्रायव्हर, याला म्हणायचा हा चालाकीपणा आणि याला म्हणायचा आदत खोंड. शेवटच्या क्षणापर्यंत दोघांच्यात लढत झाली. पड्याल होता रुपेश, आड्याल होता बाळा ड्रायव्हर करंजे भोरचा. शेवटच्या निकाल घेतला कुणी? निकाली पंचा निकाल रेषेवरती यायचा आणि निकाल द्यायचा.
या मैदानाचा.
बाजी मारली. गट क्रमांक नऊ चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीकडे श्री बाळ दिगंबर प्रसन्न कुमारी श्लोक पैलवान गौरव धायगुडे, रुपेश पवाळी, ध्रुवी विश्वदादा बोर्डे, कडाव कर्जत कुमारी विहारा शिवराज कोळपे सालपे सातारा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बाळा ड्रायव्हर.